बॉलिवूडमध्ये ॲक्शन, कॉमेडी, रोमांससोबतच अनेक देशभक्तीपर सिनेमेसुद्धा बनवले जातात, ज्यांपैकी बऱ्याच सिनेमांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. या सिनेमांमधून देशासाठी वीरमरण आलेल्या रिअल लाईफ हिरोंची कहाणी मोठ्या पडद्यावर दर्शवली जाते आणि म्हणून हे सिनेमे मनाला भिडतात. चला तर 15 ऑगस्टचे औचित्य साधून देशभक्तीवर आधारित गाजलेल्या सिनेमांविषयी जाणून घेऊया. 1. हकीकत. हा सिनेमा 1969च्या भारत चीन युद्धावर आधारित आहे. एक असे युद्ध ज्याचा भारताने कधीही विचार केला नव्हता. ना शस्त्र ना सशस्त्र सैनिकांची फौज असे असूनही कॅप्टन बहादूर सिंग यांनी आपल्या पथकातील जवानांचे प्राण कसे वाचवले ते या सिनेमात दाखवलंय. या सिनेमातील अब तुम्हारे हवाले वतन साथियो हे गाणे आजही सुपरहिट आहे. 2. उपकार. 1967मध्ये रिलीज झालेला उपकार हा सिनेमा जय जवान जय किसानचा नारा बुलंद करण्याच्या उद्देशाने बनवला होता. या सिनेमातील मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती हे गाणे आजही ठिकठिकाणी कार्यक्रमात वाजवले जाते. 3. कर्मा. 1986मध्ये रिलीज झालेला कर्मा हा मल्टीस्टार सिनेमा होता, ज्यात दिलीप कुमार, नूतन, अनिल कपूर, जॅकी श्रॉफ आणि अनुपम खेर यांसारखी मंडळी महत्त्वाच्या भूमिकेत होती. या सिनेमातील हर करम अपना करेंगे ए वतन तेरे लिए हे गाणे आजही तितकेच लोकप्रिय आहे. 4. बॉर्डर. राजस्थान सीमेवरील 1971च्या भारत पाकिस्तान युद्धाच्या सत्य घटनेवर आधारित बॉर्डर हा सिनेमा 1997मध्ये रिलीज झाला. त्या काळी ब्लॉकबस्टर ठरलेला हा सिनेमा आजही स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने टीव्हीवर पाहायला मिळतो. या सिनेमातील घर कब आओगे हे गाणे अगदी मनाला भिडणारे आहे. 5. लगान. 2001मध्ये रिलीज झालेला लगान हा एक सुपरहिट सिनेमा आहे, ज्यात इंग्रजांकडून वस्तूंवर अधिक कर लावून कसे शोषण व्हायचे ते दाखवण्यात आले. हा कर हटवण्यासाठी ठेवलेली क्रिकेट सामन्याची अट आणि अखेर इंग्रजांचा पराभव. देशभक्तीच्या भावनेने भरलेला हा चित्रपट आजही आवडीने पाहिला जातो. 6. लॉक कारगिल. 2003मध्ये प्रदर्शित झालेला लॉक कारगिल हा सिनेमा 1999च्या भारत पाकिस्तानमध्ये झालेल्या कारगिल युद्धावर आधारलेला आहे. हा सिनेमा कारगिल शहीदांची कथा सांगतो. हा एक मल्टीस्टार सिनेमा असून सुपरहिट सिनेमांपैकी एक आहे. 7. Legend of Bhagat Singh. हा सिनेमा शहीद भगतसिंग यांच्या चरित्रावर बनवलेला एक बायोपिक सिनेमा आहे, ज्यामध्ये भगतसिंग यांनी देशासाठी दिलेल्या बलिदानाची गोष्ट सांगण्यात आली आहे. 8. मंगल पांडे. ज्यांच्या देशप्रेमाची ख्याती सर्वत्र पसरली त्या मंगल पांडेंच्या जीवनावर आधारित हा सिनेमा 2005मध्ये रिलीज झाला होता. 8 एप्रिल 1857 रोजी ब्रिटिश सैन्यातील शिपाई म्हणून काम करणाऱ्या मंगल पांडे यांना फाशी देण्यात आली, पण त्यांनी पेटवलेला देशभक्तीचा वणवा प्रत्येक भारतीयाच्या मनात धगधगत राहिला. अशा महान क्रांतिकारकाच्या जीवनावर आधारित हा सिनेमा तुफान गाजला.
9. राझी. 2018मध्ये रिलीज झालेल्या राझी या सिनेमाचं कथानक सहमत नावाच्या एका काश्मीरी युवतीभोवती फिरतं. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धापूर्वी भारतासाठी हेरगिरी करण्याहेतू ती एका पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्याशी लग्न करते. हा चित्रपट हरिंदर सिक्का यांच्या 2008 मधील कादंबरी कॉलिंग सहमतच्या सत्य घटनेवर आधारित आहे. 10. उरी. 2016मध्ये रिलीज झालेला उरी हा सिनेमा दहशतवादी हल्ल्याचा बदला म्हणून भारतीय लष्कराने पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी लॉन्च पॅडवर केलेल्या सर्जिकल स्ट्राईकवर आधारलेला आहे. देशभक्तीची भावना ज्वलंत ठेवणारा हा एक अत्यंत कमालीचा सिनेमा आहे, ज्याला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. यांपैकी तुम्ही पाहिलेल्या सिनेमांची नावे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.